हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रामाचा वनवास. तर या पुढील कथा खूप छान आणि खूप सुंदर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐकावा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा. गेल्या भागामध्ये आपण बघितलं की राम आणि सीताचा विवाह झालेला आहे आणि ते आता आपल्या अयोध्या नगरीमध्ये आलेले आहेत. मिथिलेतून चौघे राजपुत्र अयोध्येला परतले. अयोध्येमध्ये सर्वत्र सुख शांती आणि भरभराट होती. 12 वर्ष दशरथ राजा राज्य करत होता. त्याच्या काळामध्ये त्या राज्यामध्ये भरपूर भरपूर अशा भरभराट झाली. एके दिवशी भरत आणि शत्रुघ्नाचे मामा अयोध्येला आले आणि त्यांनी आपल्या भाच्यांना घेऊन आपल्या राज्यात म्हणजेच कैकई देशी गेले. राजा दशरथ हळूहळू वयोवृद्ध होत चालला होता, झुकत चालला होता. त्यामुळे आता अयोध्येच्या राजकारभाराची सर्व जबाबदारी ज्येष्ठ पुत्र युवराज श्रीरामावर सोपवावी आणि निश्चिंत व्हावं असं त्याला वाटू लागलं. त्यासाठी त्याने रामाचा राज्याभिषेक करण्याचं ठरवलं होतं. या बाबतीत त्यानं गुरु वशिष्ठ यांचा सल्ला घेतला. राजाचा विचार ऐकून वशिष्ठांनाही खूप आनंद झाला. दशरथाच्या मंत्रिमंडळानंही या निर्णयाला आनंदानं मान्यता दिली. साऱ्या अयोध्यावासियांचं रामावर खूप प्रेम होतं. ते त्याला मुलासारखंच जपत. तो सर्वांचा जेवढा लाडका होता तेवढाच त्याच्याबद्दल सर्वांच्या मनात आदरही होता. श्रीराम अयोध्येचा राजा व्हायला अगदी योग्य आहे असंच त्या सर्वांना वाटत होतं. मंत्रिमंडळानं आपल्या निर्णयाला मान्यता दिल्यावर राजानं प्रधानमंत्री सुमंत्र याला रामाला बोलावून घ्यायला सांगितलं. रामाला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. वडिलांनी भेटायला बोलावल्याचा निरोप मिळताच राम त्यांच्याकडे गेला आणि वाकून नमस्कार केला. राजानं त्याला उठवलं, जवळ घेतलं. राजा दशरथ म्हणाला, रामा, आता माझं वय झालं. तू हे राज्य सांभाळ. त्यासाठी तुझा राज्याभिषेक करून तुला गादीवर बसवायचं मी ठरवलेलं आहे. राज्याभिषेकाचा मुहूर्त दुसऱ्याच दिवशीचा होता. त्यामुळे राम मुनी वशिष्ठांना भेटून त्यांचा आशीर्वाद घ्यायला गेला. वशिष्ठ त्यांचे राजगुरूही होते. ते म्हणाले, रामा, आजपासून उद्यापर्यंत तू आणि सीतेनं उपवास करायला हवा. गुरुवर, तुम्ही सांगताय तसंच आम्ही करू, रामानं सांगितलं. त्यावेळी दशरथाच्या तीनही राण्या रामाच्या राज्याभिषेकाच्या बातमीनं एकदम आनंदून गेल्या. त्यांचं रामावर खूप प्रेम होतं. परंतु राणी कैकेयीची एक दासी होती मंथरा नावाची. ती रामाचा द्वेष करी. तिनं रामाच्या राज्याभिषेकात एक एक अडथळे आणायला सुरुवात केली. ती कैकेयीला म्हणाली, अगं, तुला कसं कळत नाही? राम राजा झाला तर तो तुला राजमातेसारखं नव्हे तर दासीसारखं वागवेल. तुझ्या भरतालाही तो स्वतःचा गुलाम करून टाकेल आणि प्रसंगी त्याचा जीवही घेईल. सावध हो. हे ऐकल्यावर कैकेयीच्या मनात पुत्र भरताबद्दल प्रेम उचंबळून आलं. तिला दुष्ट मंथरेचं बोलणं खरं वाटायला लागलं. तिच्या मनामध्ये रामाबद्दल अनेक वाईट विचार येऊ लागले. खरंच राम असं करेल का? आम्हाला राज्याच्या बाहेर काढेल का? माझ्या भरताच्या जीवनाला धोका आहे का? आता काय करावं? मंथरेनं मंथरेनं कैकेयीच्या मनामध्ये द्वेषाची ठिणगी टाकली होती. ती आता आगीचं रूप घेत होती. मंथरे, आता मी काय करावं असं तुला वाटतं? कैकेयीनं विचारलं. मंथरा या संधीची वाटच पाहत होती. तिनं मोठ्या धूर्तपणे कैकेयीला एका गोष्टीची आठवण करून दिली. कैकेयी, आठव. एका युद्धात तू राजा दशरथाचे प्राण वाचवले होतेस. त्यावेळी राजानं तुला दोन वर दिले होते. त्यावेळी तू काहीच मागितलं नव्हतंस. पण आता ते दोन वर मागायची वेळ आलेली आहे. एकानं रामाला 14 वर्षांचा वनवास माग आणि दुसऱ्या वरासाठी आपल्या प्रिय भरताला अयोध्या राज्य द्यायला सांग. भरताला अयोध्येचं राज्य द्यायला सांग. पण त्यासाठी राजा दशरथ सहज तयार होणार नाहीत. त्यांच्याकडून ते मान्य करून घेण्यासाठी तुला एक करावं लागेल. तू तुझ्या महालामध्ये स्वतःला कोंडून घे. सगळा साज शृंगार उतरव. काळी वस्त्रं घाल. केशकलाप मोकळा सोड आणि जमिनीवर पडून राहा. राजा दशरथ स्वतः तुला भेटायला येत नाहीत, तोपर्यंत तू महालाचं दार उघडू नकोस. बघ, तुझं म्हणणं त्यांना मान्यच करावं लागेल आणि भरतच अयोध्या राज्याचा सम्राट होणार आहे आणि कैकेयी राजमाता होणार आहे. मंथरेच्या चिथावणीनं कैकेयी पुत्रप्रेमानं जणू आंधळी झाली होती. तिला दुसरं काहीच सुचतच नव्हतं. मंथरेनं सांगितल्याप्रमाणे तिनं आपल्या महालात स्वतःला कोंडून घेतलं. कोणीतरी ही वार्ता दशरथ राजांच्या कानावर घातली. तो तातडीने कैकेयीच्या महालाकडे आला. आणि महालाचा दरवाजा उघडून आत आला पाहतो तर काय? खरंच महाराणी कैकेयीने सर्व आभूषणं उतरवून केस मोकळे सोडून जमिनीवर अंग टाकून दिलं होतं आणि रागाने हुमसून हुमसून रडत होती. राजानं तिला याचं कारण विचारलं, पण ती काहीच बोलली नाही. अखेर राजानं तिला लाडक्या रामाची शपथ घातली. प्रिये, तुला रामाची शपथ आहे. काय झालं आहे ते सांग. तुला काय हवं आहे ते सांग. मी तुझ्या इच्छा पूर्ण करेन. पण हा हट्ट सोड. राजानं तिची समजूत घातली. ते ऐकल्यावर कैकेयीचं रडणं थांबलं. आणि ती लगेचच महाराजांना म्हणाली, महाराज, मला आपण दोन वर दिलेले आहेत. ते मी आता मागते. एकाने माझ्या भरताला राज्याभिषेक झाला पाहिजे आणि दुसऱ्याने त्या रामाला 14 वर्षांचा वनवास झाला पाहिजे. हे शब्द ऐकून राजा अत्यंत दुःखी झाला आणि शुद्ध हरपून तो जमिनीवर कोसळला. इकडे राम आणि सीता आपल्या महालात अतिशय आनंदात होते. सीता आपल्या पतीच्या राज्याभिषेकाची स्वप्न पाहत होती. वशिष्ठ मुनींनी सांगितल्याप्रमाणे दोघांचा उपवास होता. दोघे रात्रभर गप्पागोष्टी करत उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेखा आखत होते. त्या दोघांना कैकेयीच्या महालात घडलेल्या प्रसंगाची काहीच कल्पना नव्हती. तिकडे काही वेळाने दशरथ राजा भानावर आला. कैकेयीने आपला हट्ट मागे घेऊन दोन्ही मागण्या मागे घ्याव्यात अशी विनवणी दशरथ राजा तिला करू लागला. कैकेयीचा रामाचा राज्याभिषेक कसा रद्द करू? त्याला काय कारण सांगू? त्याला तोंड कसं दाखवू? तो 14 वर्षं वनवासात गेल्यावर मी त्याच्याशिवाय कसा राहू आणि राजमहालात कसा जगू? दया कर, निदान रामाला वनवासात पाठवण्याचा तरी निर्णय सोडून दे. मी त्याच्याशिवाय क्षणभरही राहू शकणार नाही, जगू शकणार नाही. माझ्यावर कृपा कर. माझं ऐक. पण कैकेयी मात्र आपला हट्ट सोडायला तयार नव्हती. राजा काकुळतीला आला. आपल्या या भयंकर मागण्यावर ती ठाम होती. आपल्या आपल्या विनवणीचा कैकेयीवर काहीच परिणाम होत नाही हे पाहिल्यावर अखेर राजा म्हणाला, ठीक आहे. तुझ्या मागण्यानुसार सर्व काही होईल. तुझी इच्छा मी पूर्ण करेन. परंतु तू सर्व तुझ्या तोंडानं रामाला सांगितले तर. राजाचं वचन ऐकून कैकेयी लगेच उभी राहिली आणि तिनं आनंदानं सुमंत्राकरवी रामाला बोलावणं पाठवलं. सुमंत्र रामाकडे गेले. राम राज्याभिषेकाला जाण्याच्या तयारीतच होता. युवराज, आपल्याला मुख्य राजवाड्यात बोलावलेलं आहे. स्वतः महाराज आणि महाराणी कैकेयी तिथे आपली वाट पाहतायत. सुमंत्रानं कैकेयीचा निरोप दिला. रामानं लगेचच आज्ञेचं पालन केलं आणि तो राजवाड्यात पोहोचला आणि तिथे पाहतो तर काय, माता कैकेयी जुन्या वस्त्रांच्यामध्ये, अंगावर एकही आभूषण नसलेल्या अवस्थेत आणि त्रासलेली त्याला दिसली. त्यानं राजाकडं बघितलं. राजांच्या डोळ्यात अश्रू ओघळत होते. त्यांच्या चेहऱ्यावर अतिशय दुःख दिसत होतं. रामाला काहीच कळेना. त्यांनी दोघांना वाकून नमस्कार केला. तो कैकेयीसमोर हात जोडून उभा राहिला. माते, हा काय प्रकार आहे? मला इथे का बोलावलंय? सांग, मी तुझ्यासाठी काय करू? अतिशय नम्रपणे रामानं विचारलं. कैकेयीने दशरथांना दिलेल्या दोन वरांबद्दल आणि त्या बदल्यात तिनं केलेल्या दोन्ही मागण्यांबद्दल रामाला सगळं सांगून टाकलं. रामा, माझ्या भरतालाच हे राज्य मिळायला हवं आणि तू आत्ताच्या आत्ता 14 वर्षं वनवासात जायला हवंस असं मी महाराजांना सांगितलेलं आहे, ती म्हणाली. रामानं कैकेयीचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं आणि आपण तिच्या दोन्ही इच्छा पूर्ण करायला आनंदानं तयार आहोत असंही रामानं सांगितलं. माते, मी वनवासात जायला तयार आहे. माझ्या भरताला राज्याभिषेक होणं ही तर माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, राम मनापासून म्हणाला. राम कैकेयीच्या इच्छेनुसार वनवासात जायला तयार झाला. त्याची नवपरिणीत सुंदर पत्नी सीता आणि धाकटा भाऊ लक्ष्मण यांनीही रामाबरोबर वनवासात जायची तयारी दाखवली. तिघेही दशरथाच्या पाया पडले. तिन्ही मातांच्या पाया पडून सर्वांचे आशीर्वाद घेतले. कैकेयीच्या इच्छेमुळे राम वनवासात निघाला आहे ही बातमी एव्हाना साऱ्या अयोध्या नगरीत वाऱ्यासारखी पसरली होती. सगळी प्रजा राजवाड्यासमोर जमली. बायका, पुरुष, लहान थोर सगळी मंडळी, सगळेजण आपली घरदारं सोडून रामाबरोबर वनवासात जायला तिथं जमले होते. वनवासात जाताना राजवस्त्र घालणं योग्य नव्हतं. त्यामुळे राम, सीता आणि लक्ष्मण तिघांनाही आपली रेशमी राजवस्त्रं आणि उंची आभूषणं उतरवून ठेवली आणि साधीसुधी वस्त्रं परिधान केली. तिघंही रथात बसून वनाच्या दिशेने निघाले. सारी प्रजा त्यांच्यापाठोपाठ निघाली. अत्यंत दुःखी व जड अंतःकरणानं सुमंत्रानं रथाच्या घोड्याचे लगाम हातात घेतले. दशरथ राजाने रामा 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 असा मोठा हंबरडा फोडला आणि तो जागेवर बेशुद्ध झाला. त्याला सावरणं कोणालाच शक्य नव्हतं. अयोध्येची सीमा आली. सुमंत्रानं रथ थांबवला. तमसा नदीच्या किनारी विसावा घ्यायला सगळेजण उतरले. घोड्यांनाही चारापाणी दिलं. रामानं सायं प्रार्थना म्हटली आणि तो म्हणाला, लक्ष्मणा, वनाच्या दिशेने जाताना ही आपली पहिली रात्र आहे. आज आपण उपवास करूया. लक्ष्मणानं आसपास फिरवून मऊ गवत आणलं. ते जमिनीवर पसरवलं. राम, सीतेनं त्या गवतावर निजून विश्रांती घेतली. सुमंत्राबरोबर बोलत लक्ष्मणानं सारी रात्र पहारा केला. पहाट झाली. राम उठला. सुमंत्राला म्हणाला, सुमंत्रजी, आपल्याबरोबर इथवर आलेले प्रजाजन अजून झोपलेले आहेत. तेवढ्यातच आम्ही तिथे पुढे जाऊ. नाहीतर हे सगळे आमच्याबरोबर येण्याचा हट्ट धरतील. तेव्हा ते उठण्यापूर्वी कृपया आम्हाला रथातून आणखी थोडं दूर घेऊन चालावं. सुमंत्रानं रामाच्या म्हणण्यानुसार त्यांना दूरवर नेऊन सोडलं. सकाळ झाली. पक्ष्यांचा किलबिलाट झाला. सगळी माणसं जागी झाली. उठून बघतात तो काय, राम, लक्ष्मण आणि सीता कुठंच दिसेनासे झाले. ते आपल्याला सोडून वनात गेले दिसेनासे झाले. म्हणून शेवटी जड अंतःकरणानं सगळी प्रजा अयोध्येच्या दिशेने आली आणि सुमंत्रानं अयोध्येच्या दक्षिण सीमेवर असलेल्या कौशल्या नगरीच्या विशीपर्यंत रथ नेला. रामानं त्याला थांबवलं. तिथं रथातून उतरले. रामानं अयोध्येच्या दिशेनं आदरानं वंदन केलं. नंतर त्यांचा रथ पवित्र गंगा नदीच्या किनाऱ्यानं निघाला. या प्रदेशाचा राजा गुह याला राम आपल्या प्रदेशातून जात असल्याची वार्ता कळाली. तो रामाला भेटायला आला. श्रीराम, माझ्या भूमीला आपले पाय लागले हे माझं केवढं भाग्य. आपण वनवासाची 14ही वर्षं इथेच राहावं, त्यानं प्रार्थना केली. रामानं गुहला जवळ घेतलं आणि तो म्हणाला, राजा गुह, तुझ्या प्रेमानं मी भारावलो आहे. पण मला वचन पाळायचं आहे. त्यानुसार मला 14 वर्षं वनातच राहणं भाग आहे. पण तुझ्या प्रेमाखातर मी आजची एक रात्र तुझ्या राज्यात राहीन. सकाळी राम सुमंत्राला म्हणाला, सुमंत्र, आता तुम्ही अयोध्येला परतावा. तुमची गरज इथे जास्त आहे. महाराज दशरथ वृद्ध आहेत. शिवाय आता ते अत्यंत दुःखी आहेत. अशावेळी त्यांना तुमचाच आधार आहे. तुम्हीच त्यांना सावरू शकता. रामाचं बोलणं ऐकून सुमंत्र दुःखी झाला. रामाला सोडून जाणं त्याच्या जीवावर आलं होतं. पण शोकाकुल दशरथ राजाला आपली गरज आहे हेही पटत होतं. अखेरीस मन घट्ट करून सुमंत्र अयोध्येच्या दिशेने निघाला. राम, सीता, लक्ष्मण वनाच्या दिशेने निघाले. आता त्यांचा खरा वनवास सुरू झाला होता.
कैकेयीच्या हट्टामुळे रामाला वनवास झाला. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.